बसला गेला पाहिजे.
दादा ते माधुरी हत्ती आणा परत वंताऱ्यामधून लय भावना दुखवलं माधुरी हत्ती
हा?
हत्ती आणा हत्ती.
हत्ती हत्ती
काय झालं?
त्याला वंतारामध्ये घेऊन गेले ते कोल्हापूरची आहे, कोल्हापूरची हत्ती आहे लोकांची लय भावना दुखवली त्या हत्तीमुळे
हा? हा? अरे माधुरी हत्तीच आहे ना.
माधुरी हत्तीच म्हणलो की.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान आणि कायद्याने देश देश चालवतो. तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलाय. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीणीचं झालं आणि म्हणून ती गेली बाबा. लय शेजला हत्तीणीचं लागले बाबा. तुला एकदा कुठं तरी हत्तीणीवर बसवतोच परंतु तू चांगल्या भावनेनं बोलला असेल तो तू प्राणीप्रेमी असशील. म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं दुमत नाही तुझं अभिनंदन. पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो. त्याकरता जसं बैलगाडा शर्यत जशी आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का? ऍडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू. पण.